स्वाती साठे यांची न्यायाधीशपदी नियुक्ती केली, त्याच्यावरून एक वादंग होत आहे. आपली काय प्रतिक्रिया यावर?
या संदर्भामध्ये न्यायव्यवस्था न्यायव्यवस्थेचं काम करत असते. त्यांचा कुणाचा निर्णय घ्यायचा, काय घ्यायचा, ह्याच्यामध्ये कुठंही केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा हस्तक्षेप नसतो. त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यात आता वेगवेगळ्या पद्धतीने सातत्यानं कुणी कुणी वेगवेगळ्या प्रकारचं स्टेटमेंट त्या बाबतीमध्ये करतंय, परंतु हा पूर्ण न्यायालयाचा अधिकार आहे आणि त्या संदर्भामध्ये न्यायालय काय तो निर्णय घेईल.
बेस्ट महाव्यवस्थापकपदी दोन वेगवेगळ्या नि- व्यक्ती- व्यक्तींची नियुक्ती केली. मुख्यमंत्र्यांनी वेगळ्यांची नियुक्ती केली आणि शिंदे साहेबांनी वेगळ्यांची नियुक्ती केली.
कुठे
कुठेतरी सम बेस्ट एमडी, बेस्टच्या एमडी पदी कुठेतरी समन्वयाचा अभाव आहे.
बेस्ट बेस्ट व्यवस्थापन.
का मी आपल्याला सांगू का, मला जे थोडं बहुत प्रशासनातली माहिती आहे ते बघता राज्याचा प्रमुख हा सर्व हे सर्व निर्णय घेत असतात. कुणीही असू दे, ज्यावेळेस एकनाथराव शिंदे प्रमुख होते त्यावेळेस एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी घ्यायचे आणि आपल्या आता राज्याचे प्रमुख देवेंद्रजी आहेत, देवेंद्रजी ठिकाणी निर्णय घेत असतात. अर्थात निर्णय घेताना देवेंद्रजी महत्वाच्या पोस्टिंगचा अधिकार जीएडी डिपार्टमेंट त्यांच्याकडे असतं, त्याच्यामुळे त्यांच्याकडे I S officer, I P S officer सगळ्या बदल्या त्यांच्या आधिपत्याखाली होतात. पण एक आम्ही सगळेजण महायुतीचे घटक असल्यामुळं सीएम साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी आणि माझ्याशी, म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याशी चर्चा करतात. अर्थात आम्ही फक्त ते बघतो, त्याच्यात जर आम्हाला काही वाटलं तर आम्ही त्याच्याबद्दलच काही त्यांना सांगायचं तो सांगतो, पण सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्री महोदयांचा असतो. त्याच्यामुळं हे काय आता तुम्ही काय पत्रकार मित्र काय करतात, एकदम आता मी आलोय भास्करराव खतगावकरांच्या घरामध्ये नुकतंच घटना घडली, त्यांना भेटण्याकरता, तिथून मी लगेच येणार आणि मला बीडला जायचं, कारण माझे बीडला दुपारपासूनचे कार्यक्रम आहे. पण मी तरी देखील त्याच्याबद्दल आता गाडीत बसल्यानंतर माहिती घेईन, जीएडीला विचारीन किंवा असं काही घडलंय का, आणि काय घडलेलं असेल तर त्या ठिकाणी दुरुस्त करता येईल, पण अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा.
दादा, कबूतर कबूतरखाना कबूतरखान्यावरून वाद सुरू आहे जैन समाजाकडून.
शेवटच्या दोन प्रश्न.
कबूतरखान्याच्या संदर्भामध्ये सकाळीच मी विस्तृतपणे प्रेसशी बोललेलो आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच बैठक घेतली होती कबूतर च्या बाबतीमध्ये देखील आणि आपली माधुरी हत्तीण आहे तिच्या बाबतीमध्ये देखील. त्यात राज्य सरकार दोन्ही बाबतीत सकारात्मक आहे. हत्तीणीच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा तिथले आश्रमातले बाकीचे सगळे मान्यवर तिथं जायचं ठरलेलं आहे. इतर पण काहींना जर काही भूमिका मांडायची असेल तर ते, ते सुप्रीम कोर्टामध्ये मांडू शकतात. आणि आपल्या ह्याच्याबद्दल कबूतरखान्याच्या संदर्भामध्ये वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या काही काही भागामध्ये कबूतरखाने आहेत, ही गोष्ट खरी आहे.
परंतु त्याच्याबद्दल हायकोर्टाने एकीकडे निर्णय दिलेला आहे, एकीकडे सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आपल्या कायद्याप्रमाणे, घटनेप्रमाणे, संविधानाप्रमाणे जे काही वेगवेगळ्या स्तरावर निर्णय घेण्याचा अधिकार ज्यांचा आहे त्यामध्ये सर्वोच्च अधिकार शेवटी सुप्रीम कोर्टाचा असतो, राज्यामध्ये हायकोर्टाचा असतो.
दादा, पीडब्ल्यूडी कडे बजेट नाही, कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकलीत म्हणून राज्यातली कामं पेंडिंग पडलेली आहेत.
असं काही तुम्ही झालेलं तसं माझ्या माहितीप्रमाणे तसं काही झालेलं नाहीये. आजच माझ्या माहितीप्रमाणे मोठी रक्कम पीडब्ल्यू डी डिपार्टमेंटला वेगवेगळ्या बिलांच्या बाबतीमध्ये दिली गेलेली आहे. ही सततची चालणारी एक प्रक्रिया असते. दर तीन महिन्यांनी, दोन महिन्यांनी, जसं अर्थसंकल्प आपण मार्चमध्ये सादर करतो आणि एक एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं. एप्रिल, मे, जून मग तेव्हापासून बिलं द्यायला सुरुवात होतं. अनेक सॅलरी असते, पेन्शन असतं, इतर वेगवेगळ्या प्रकारची कामं असतात, त्या सगळ्याची बिलं दिली त्या ठिकाणी जातात. आणि मोठ्या प्रमाणात माझ्या माहितीप्रमाणे जवळपास चार हजार कोटीपेक्षा जास्तीच्या रकमा वित्त विभागाने सोडलेल्या आहेत.
एकट्या नांदेडचं तीन हजार कोटी पेंडिंग आहे दादा.
मी सांगितलं ना, आता चार हजार कोटीच्या पेक्षा जास्तीच्या रकमा सोडलेल्या आहेत आणि ही सततची प्रक्रिया आहे. जसं जसं डिमांड येत असते तशा तशा पद्धतीनं पीडब्ल्यू डी कडनं आलेली डिमांड वित्त विभाग तपासून घेतो आणि पैसे रिलीज करतो.
दादा, मद्य धोरण आता अडकले, नवीन जे मद्य धोरण आता होतं, जे दीडशे एम एलच्या दारू आणि वायनरीजला वाईन शॉपचे लायसन्स देण्याचा जो निर्णय तो आता कुठपर्यंत आहे?
नाही नाही, तुम्हाला हा निर्णय झाला झालेला आहे असं कोणी तुम्हाला सांगितलं? तुम्हीच टीव्हीला बातम्या देताय की असं काहीतरी चाललंय, असं काहीतरी चाललंय. ज्यावेळेस निर्णय त्या संदर्भामध्ये दारूच्या दर वाढवण्याच्या बद्दलचा निर्णय झाला, तो कॅबिनेटने घेतला, तो आम्ही जाहीर केला. तेव्हापासून दर वेगवेगळे वाढलेले आहेत, ते किती टक्के वाढलेले आहेत हे सगळं आपल्याला माहिती आहे. अशी कुठल्या बद्दलची चर्चा नाही. तुम्हीच काही काहींनी तर सोशल मीडियावर कुणा कुणावर टीका टिप्पणी करायला पण सुरुवात केली, वेगवेगळ्या लोकांची त्याच्यामध्ये नावं पण घ्यायला सुरुवात केली. असं काही अजून तरी झालेलं नाहीये.
दादा, एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये आहेत आणि आजच उद्धव ठाकरे दिल्लीत आहेत.
अहो, जे राजकीय नेत्यांना दिल्ली ही आपल्या भारताची आपल्याला माहिती नसेल तर राजधानी आहे. तिथं लोकसभा आणि राज्यसभेचं अधिवेशन चालू आहे. त्या अधिवेशनाच्या काळामध्ये जर विरोधी पक्षाची सर्वांची बैठक असेल तर त्यांची बैठक लावण्याचा अधिकार लोकशाही त्यांना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना त्यांच्या विभागाची किंवा त्यांच्या राज्याची काही कामं असतील तर ह्या काळामध्ये सर्व मंत्रिमंडळ मोठ्या प्रमाणावर आपल्याला तिथं उपलब्ध असतं, कारण सभागृह चालू असतं. त्याच्यामुळे काही कामांच्या संदर्भामध्ये अनेक जण जातात, मुख्यमंत्री जातात, मी जातात, एकनाथरावजी जातात, इतर मान्यवर जातात, विरोधी पक्षाचे उद्धव ठाकरे साहेब जातात, आणखीन कोण तुमचं राहिलेलं असेल तर ते जातात. त्याच्यावर त्यांना जाण्याचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये चर्चा
शिंदेची दिल्लीवारी जास्त होते, आपली होत नाही.
नाही. नाही, त्यांना त्यांची कामं जास्त असतील त्याकरता ते जात असतील. माझं काम निघालं तर मी जातो. मी जास्त करून फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो, परंतु काही कामं अशी असतात की फोनवर आपण सांगू शकत नाही, थोडंसं विस्तृतपणे बोलायचं असतं. किंवा शिंदे साहेब नुसते राज्याचे उपमुख्यमंत्री नाही, ते एका पक्षाचे प्रमुख देखील आहेत. त्याच्यावर त्या पक्षाच्या संदर्भात त्यांचे खासदार आहेत, त्यांची त्यांनी कदाचित मिटिंग लावली असेल किंवा इतर पण काही त्यांची कामं असतील, कामं असू शकतात ना. उद्याच्याला तुम्ही एवढे पत्रकार आहेत तर तुम्ही दिल्लीला दोन तीनदा गेला तर ह्यांनी म्हणायचं अरे बाबा हीच काय चाललं काय दिल्लीला जातो, काही काम असेल तुमचं.
दादा दादा बच्चू कडू आणि राज ठाकरे शेतकरी कर्जमाफीवर एकत्र येऊन आंदोलन करणार आहेत.
त्या प्रत्येकाला तुम्हाला देखील आंदोलन करण्याचा अधिकार आहे. उद्या तुम्ही पण त्याच्यामध्ये तिसरं जर समावेश झाला तर तुम्ही पण जाऊन आंदोलन करू शकता. अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार हा सगळ्यांना घटनेने संविधानाने दिलेला आहे. आम्ही नेहमीच शेतकऱ्यांचं हित पाहिलेलं आहे आणि ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या बद्दलचे कुठला विषय राज्य सरकारच्या समोर येतो त्यावेळेस राज्य सरकार ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय केंद्र सरकार पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये घेतं, राज्य सरकार पण घेतं.
Thank you दादा.